राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राज्य राष्ट्रीय नेते मुख्यमंत्री रायगड वती ज्यांनी विशेष प्रेम केले ते स्वर्गीय दादांना रायगडमधला आजचा माझा विजय माझ्या सर्व सहकारी आदित्य अनिकेतच्या वतीने मी त्या ठिकाणी समर्पित करतो चांगलं असं यश आम्हाला रायगडला जिंतेने या ठिकाणी मिळालं काही जागा फार कमी फरकाने त्या ठिकाणी दुर्दैवाने पराजित झाल्या परंतु जे आडाखे बांधले होते त्या पद्धतीने आम्हाला जनतेने आमच्या मनामध्ये पदरामध्ये यश टाकलं विशेष करून शिवर्धन मसाळा तळा या तालुक्यांमध्ये तर शंभर टक्के यश त्या ठिकाणी मिळालं पंचायत समितीसहित से आणि मग पुरा तालुका असेल कर्जत तालुक्यामध्ये तर आपण पाहिलं एक अभूतपूर्व असं यश कर्जत तालुक्यातल्या जनतेने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आम्ही जी परिवर्तन आघाडी केली होती सहापैकी सहा जिल्हा परिषदच्या आणि बारापैकी दहा पंचायत समितीच्या इतक्या जागांचेवरती अभूतपूर्व असं यश सुधाकर घारे असतील नितीन सामंत असतील यांच्या नेतृत्वावरती विश्वास टाकत कर्जत तालुक्याला जनतेने दिलेला आहे तर एकनाथ शिंदे यांचं नाही त्यांनाही यश मिळालं आहे जेवढ्या जागा होत्या त्याच्यात एक दोन चार जागा पाडल्यात यश मिळाले त्याच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो आम्ही बारावांना सोळावरती गेलो आम्ही चांगलं यश मिळवलं आहे मला ज्याने ज्याने यश मिळेल तर सर्वांचंच मी अभिनंदन करतो रायगड जिल्ह्याचे राजकीय काय असत अगो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्षाने निवडणूक एकत्रितपणाने लढवली आहे त्यामुळे पुढच्या कालावधीमध्ये आम्ही एकत्रित राहू आता जादू आकडा पार पाडण्यासाठी संख्याबळ आमच्याकडे आहे त्यामुळे कशा पद्धतीने व्यवहरचना करायची एकतर मी माझे सर्व सहकाऱ्यांशी चर्चा करेन आमच्यासोबत जे मित्रपक्ष होते भारतीय जनता पक्ष त्या नेतृत्वाशी चर्चा करेन आणि खाली जी तिथल्या परिवर्तन विकास आघाडीमधले जे काय सहकार्य त्यांच्याशी चर्चा करतील दादांची कुठे होणी भासली निश्चितच दादा नाहीत हेच अजून मनाला पटू शकत नाही दादांची प्रचंड उणी भासते आहे क्षणाक्षणाला पदोपदी आता दादा गेल्याच्यापासून ते या क्षणापर्यंत म्हणजे निवडणुकीच्या मतदानापर्यंत मतदानापासून आजपर्यंत आता मतमोजणी झाल्याच्यानंतरसुद्धा मुळी माझ्या व्यक्तिगत जीवनामध्ये आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जीवनामध्ये सुद्धा फार मोठी पोकळी आहे राज्यातल्या जनतेच्या मनामध्ये प्रचंड पण मरची पोकळी आहे